नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
I P एलचा एकोणीसावा सामना राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमांच्यामध्ये खेळला जाणार आहे. तर ह्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे ते. आपण पाहूया राजस्थान रॉयल्सची playing eleven कशी असणार आहे.
राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जॉस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, चार नंबरला शिमरन हेटमायर, पाच नंबरला ध्रुव जुरेल, सहा नंबरला रोमन पॉवेल, सात नंबरला रविचंद्रन अश्विन, आठ नंबरला अवेश खान, नऊ नंबरला ट्रेंट बोल्ट, दहा नंबरला प्रसिद्ध कृष्णा आणि अकरा नंबरला युजवेंद्र चहल अशी असणार आहे राजस्थान रॉयल्सची playing eleven.
आपण पाहूया रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची playing eleven कशी असणार आहे.
फाफ डुप्लेसिस आणि विराट कोहली. एक बाद झाल्यानंतर रजत पाटीदार, चार नंबरला कॅमरन ग्रीन, पाच नंबरला ग्लेन मॅक्सवेल, सहा नंबरला दिनेश कार्तिक, सात नंबरला सुयश प्रभुदेसाई, आठ नंबरला अर्ज अल्झारी जोसफ, नऊ नंबरला करण शर्मा, दहा नंबरला यश दयाल आणि अकरा नंबरला मोहम्मद सिराज अशी असणार आहे रॉयल चॅलेंजर्स. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या दोन्ही टीमापैकी कोणती टीम ही मॅच जिंकेल? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमचा चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. मित्रांनो, ह्या चॅनलमध्ये आपण मराठीतून ड्रीम इलेव्हन क्रिकेटच्या माहिती देत असतो, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.